झापुक झुपुक 25 एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला, हास्य, प्रेम आणि मनोरंजनाचा फुल्ल डोस. मराठी चित्रपट सृष्टीमध्ये हास्य आणि प्रेमाची नवी लाट घेऊन येणारा बहुप्रतीक्षित चित्रपट झापुक झुपुक अखेर 25 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. केदार शिंदे दिग्दर्शित आणि जिओ स्टुडिओज प्रस्तुत या चित्रपटाने प्रेक्षकांच्या अपेक्षांचं वातावरण तयार केलं आहे. झापुक झुपुक हा चित्रपट प्रेम, मैत्री आणि हास्याने भरलेला असून सध्या सोशल मीडियावर या चित्रपटाच्या ट्रेलरला आणि गाण्यांना भरभरून प्रतिसाद मिळतो आहे. चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च कार्यक्रमात अभिनेता रितेश देशमुख यांनी देखील या सिनेमाचं कौतुक करत तो ब्लॉकबस्टर ठरेल असा विश्वास व्यक्त केलाय. चित्रपटात बिग बॉस मराठी सीझन 5 चा विजेता सूरज चव्हाण मुख्य भूमिकेत झळकणार असून त्याच्यासोबत जुई भागवत, इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, पायल जाधव, पुष्कराज चिरपुटकर, मिलिंद गवळी आणि दीपाली पानसरे हे कलाकार महत्त्वाच्या भूमिकांमध्ये दिसणार आहेत. जिओ स्टुडिओज प्रस्तुत आणि केदार शिंदे प्रॉडक्शन निर्मित या चित्रपटाच्या निर्मात्या ज्योती देशपांडे आणि सौ बेला केदार शिंदे आहेत. चित्रपटाच्या नावासारखंच त्याचं कथानकही झापुक झुपुक म्हणजेच धमाल, दंगा आणि भरपूर मनोरंजन देणार आहे. केदार शिंदे यांच्या खास शैलीतील विनोदी आणि हृदयस्पर्शी कथानक प्रेक्षकांना खळखळून हसवणार आहेत आणि शेवटी एक उबदार संदेश देऊन जाईल. विशेष म्हणजे या चित्रपटाची ॲडव्हान्स बुकिंगही सुरू झाली आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी लवकरात लवकर जवळच्या चित्रपटगृहात तिकीट बुक करून झापुक झुपुकचा आनंद घ्यावा.
हे असं बोलू शकत नाही. तो काय बोलतो?
अख्ख्यांना बोलावं म्हणतातच ना आपल्या इकडे, का नाही म्हणत?
हा, म्हणजे ना
अख्ख्यांना बोलावलंय म्हणतात ना. आमच्या इथं कसं आता बिग बॉस चालू होता ना, तेव्हा मी ती काय म्हणतात ती अख्खी जण आम्ही बसायचो लाईन सोफा असेल, मग बिग बॉसने बोलावलं की मी म्हणायचो चला अख्ख्यांना बोलावलंय आपल्याला बिग बॉसने, आपली मिटिंग आहे ती, काय ते सांगायचं.
सोफा सोफा सोफा.
बिग बॉस चिडलं की मग आमच्यावर रागवायचं ना.
तर ही छोटीशी गोष्ट सांगितली, पण अशा असंख्य गोष्टी आहेत. त्या गोष्टींचा उपयोग या कॅरेक्टरसाठी महत्वाचा होता. मला ना त्याला माझ्या चौकटीत पण बसवायचं होतं, पण ना त्याला त्याचं स्वातंत्र्य देऊन बसवायचं होतं. म्हणजे ना साधी गोष्ट असते, मी ना जुईला सांगू शकतो की इथे येऊन उभं राहायचंय आणि हा तुझा मार्क आहे. मार्कच माहिती असा असतो आमच्याबरोबर तेव्हा वेगळा आहे. किंवा तुम्ही 5 मिनिटं त्याच्याशी बोललात तर तुम्हाला कळेल की सूरज काय कॅरेक्टर आहे. म्हणजे काय, तर एक मातीतला गावाखेड्यातला मुलगा आतोय, पण त्यांनी त्याचं गाव नाही सोडलंय.
मला तर 100 वेळा बनून झालंय, पण या फिल्मला ते कॅरेक्टर त्या पद्धतीचं पाहिजे होतं. आणि मग तो प्रवास जो बिग बॉसचा सुरू झाला, त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यातच मी रितेश भाऊंना खाजगीत बोललो की सूरज चव्हाण आहे ना, त्याच्याबरोबर मी सिनेमा करणार आहे, माझ्याकडे गोष्ट आहे, पण हा मुलगा मला पाहिजे, हा कधी बाहेर येऊन दे, हा उद्या जरी बाहेर आला ना तरी मी त्याच्यावर सिनेमा सुरू करेन. पण हे साहेब एवढे कट्टर होते, ट्रॉफी घेऊनच बाहेर आले, ते म्हणजे काही आम्हाला चान्सच नाही दिला. त्याच व्यासपीठावर 7 ऑक्टोबर 2024ला तमाम महाराष्ट्राला मी शब्द दिला होता की मी सूरज चव्हाण बरोबर सिनेमा करणार आहे. आणि आज 25 एप्रिल उद्या आहे 2025, 6 महिन्यात अवघ्या सूरज चव्हाणला मी तुमच्यासमोर एक अभिनेता म्हणून आणलं. हा प्रवास आमचा सगळ्यांचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.